सकाळपासनं मिस्त्रीनं चकार लावले बघा. जवळजवळ ही आठ दहा दिवसानंतर आलीत बघा. आणि आज टकाटकच ह्याने ही संकल्पच केलाय, पुरत झालं पाहिजे आज शेड. होय मिस्त्री, होतंय का नाही आज?
झाले का थोडं राहील
<laughs> बघा थोडं राहिले बघा, मजबूत. इकडल्या बाजूनं दहा फूट वाढवलंय बघा. पुढं दहा, ही दहा म्हणजे वीस झालं, ही तीस, ही चाळीस, पन्नास, जवळजवळ साठ फूट होतं या.
साठ फूट वाट
साठ फूट वाढवले बघा शेड. पहिलं आपलं शेड हा ह्याच मिस्त्रीने ठोकून दिले बघा, एक नंबर बांधलंय. पण भानगड काय झाले माहिती आहे का, मसरं जी आहे ती का ही पावसात राहते सारखी, म्हणून म्हणलं निवारा बी करावं म्हणलं वाढावं. आता ह्या चौभोत जर मसरं बांधली की ह्या शेरडाला लांडगा येणे भानगड नाही. आता लांडग्याचं लय भ्या वाटते हो, पावसाळा पडला का लांडगीला येते ती. आणि कटरला बी निवारा झाला, टेन्शनच नाही बघा. शिडी बी त्यांनी करून दिली आहे, एक नंबर शिडी दिली, उपयोग पडली आहे, बरोबर आहे का नाही? तेव्हा आताकडे चालू आहे बघा वेल्डिंग बिल्डिंग सगळं टकाटक आहे व्यवस्थित बघा, किती बरोबर करेक्ट माप टाकून गेलेलं आहे बघा सगळं, एक नंबर. आता किती पण पाऊस येऊ द्या, निवारा दणलाट झाला. आता माणसाला झाला ती झाला, पण जनावराला सुद्धा भरपूर झाला. होय, भरपूर झाला दोन्ही मिळून शेडा,
जमणार आता उद्या
गुंठेपेक्षा जास्त झाला.
गुंठेपेक्षा जास्त झालं.
आता काही कमीच पडत नाही. पण आता ही शेड वाढवल्यामुळं ह्या करडाला आणि शेरडाला टिपकं जात नाहीत बघा, नाही तर पाऊस हिकडला आला का करड भिजत होती.
आता पुढपर्यंत पाऊस
हा, आता पाठीमागचा पाऊस आला तेवढी तक त्या बाजून तेवढी नीट बांधायची, त्या कोपऱ्याकडे एक नीट बांधले का ओके झालं बघा का. बघा त्यांना काय लय खुज असल्यामुळे शिडीच उपयोग नाही, म्हणून बॅलरवर उभा राहून बघा वेल्डिंग मारते. आणि मसराची कोंडी पण घेतली बघा व्यवस्थित आहे बघा. तीन माणसं लागतील बघा असले काम करायला, तीन कमीत कमी तीन माणसं लागतील ती. वर दोघं जण पुन्हा खाली एक जण असं लागते हो. बघा काम कशी करते ती. तरी आता वार सुटलं बरं वाटायला लागला.
वारं सुटलं सकाळपासून, काय गरम सगळं व्हायला लागलं, पण आभाळ आलं होतं.
अहो सकाळपासून आबाळ बी आले बघा, अजून बी आले.
आलंय आता येईल वारं काय
एकाच दारीला येते का नाही, पण येणार नाही, एवढा मोठा पाऊस येत नाही आता.
मोठं नाही.
आपलं ही पोल रवाच्या वक्ताला जर आलंय पाऊस सारखा,
झाला असता आतापर्यंत.
पावसानं गाणा केला हो, नाही तर आपलं शेड आईच्या कार्यक्रमाच्या अगोदरच झालं असतं. तर दोस्तानो, हे आपलं भल्लं मोठं शेड कसं काय वाढवलंय, कसं दिसतंय हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा बघा. बघा बघा कसा शेड. आता उद्या ह्याला पत्रा टाकतील बघा ही की ओकेच होतंय. पत्रा टाकायला लय उशीर लागत नाही, बका बका वर गेलं का, फक्त ह्याला सांगाडा बनवायलाच लय उशीर लागतोय बघा. तर दोस्तानो कमेंटमध्ये नक्की सांगायचं आपलं शेड मजबूत एक नंबर झालंय का अजून वाढवाय पाहिजे होतं का हाय भरपूर झालंय. तुम्ही वाढवतो म्हणला तर अजून वाढवतो, नाही म्हणला तर आपलं बाद झालं, एवढं चिखल झालं.
तर बघा आता काय झाले माहिती आहे का, पावसानं उघडीप दिली आहे बघा. एक तुकडं बाजरीचं पेरलंय बघा, आता बाजरी उगवायला लागले. बाकीचे तुकडी अजून पेरायची आहे ती. तकडे रानात जनावर आहे ती. आता जनावर एक दोन दिवसात इथं बांधायची, ती रान नांगरून घ्यायचं आहे. आणि अजून एक पाऊस पडला की ती दोन तुकडी बी बाजरी करायची. म्हणजे वर्षभर आपल्याला किती बी खाऊ द्या, कमी पडली नाही पाहिजे.
बस नाही बारक्या रोड मला काय जमणार.
आज दम दमला का मिस्त्री?
जमलं काय वेल्डिंग बस ना बारका रोड आहे संपलं रोड आमचं मारतो.
रॉड संपलं का? आयला मग होतं का नाही, पुरते का नाही मग?
रोड मुलकाला पडायची आहे की ते काय मुश्किल ठेवलं.
कुठं आहे पुढा मग? मछली ठेवला आहे बघा. ही व्यवस्थितच करावं लागतंय बघा, थोडं हलगर्जीपणा करून चालत नाही.
तिकडे तिकडे तिकडे
हलगर्जीपणा केला का मग अवघड होते. म्हणून बघा एक नंबर काम थोडं लेट का असेना पण थेटच काम होणार. कामात कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा नाही. आणि मिस्त्रीने पण आपल्याला लय सहकार्य केले बघा. जेव्हा आपल्याला गरज होती आईच्या कार्यक्रमात त्यावेळी सगळं त्यांनी काम बाजूला ठेवलं आणि पहिल्यांदा घराचं काम ओकेमध्ये करून दिलं. ती घराचं पत्र लवकर टाकल्यामुळं आमचं बाकीचं प्लॅस्टर आणि कुंभी लवकर झाली. आणि शेवटची कुंभी होती त्यातनं पाऊस जी चालू झाला होता, ती आठ दिवस पाऊस चालू होता बघा बारका बारका. नाहीतर एक दोन दिवस जर पत्र्याला उशीर झाला असता तर घराचा प्लॅस्टरच होत नव्हता. तरी बी आम्ही शेवटच्या दिवशी कागद झाकला प्लॅस्टरला. बघा आता यांचं अंतिम कप टप्प्यात काम आले बघा. एक नंबर आहे बघा. हे असं करावं लागतंय बघा, शिडीव चढावं लागतंय, सगळं तोल ही सावरून व्यवस्थित करते. त्यांचा सराव झालाय हो. आपल्याला पाणी भरायला मी शिडीव चढतोय तर भिजतोय लय, पडते का खाली पडते का खाली. ह्यांना कसलंच भ्या नाही हो. शिडी उभा करते का लगेच पळाली वर, लगेच ओके. नादच करायचं नाही बघा. काम असं करावं लागतंय, तो काम केला तरच पैसा आहे बघा, नाही तर काय दोस्तानो, कष्टाला फळ आहे. म्हणून दोस्तानो कष्ट करा, फळ नक्कीच मिळणार म्हणजे मिळणार.